नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? सध्या मे महिन्याच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि जिकडे तिकडे लगीन सराई सुरू आहे. आपलंही कुठे ना कुठे लग्नाला जाणे येणे असे सुरूच आहे, नाही का? हल्ली लग्नाची वय मुलांची खूप वाढली आहे. मुलीचे लग्नाचे वय 28-29वर गेले आहे आणि मुलाचे लग्नाचे वय 30च्या वर, 31-32 हेच मुलाचे लग्नाचे वय झालेले आहे. लग्नाचे वय वाढल्यावर किती अडचणी येतात याविषयी आज मला तुमच्याशी थोडीशी चर्चा करायची आहे, संवाद साधायचा आहे. मागच्या आठवड्यात माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला बरं का मला. मंगला तिचं नाव. हं, काय म्हणतेस? अगं सुहासिनी, मुद्दाम तुला फोन केला मी. बरं बरं, काय म्हणतेस? अगं तू मागे 4-5 वर्षापूर्वी बघ मला औरंगाबादला एकदा लग्नात भेटली होतीस. मी जरा माझ्या डोक्याला ताण दिला. कधी गं? हो अगं, लग्न होतं बघ, माझ्या मावस बहिणीच्या मुलाचं लग्न होतं, ते तुमच्या पण नात्यातले होते, तू तेव्हा भेटली होतीस मला. हां हां हां, बरं बरं, आठवलं मला. त्यावेळेस तुझ्याबरोबर तुझी नणंद होती, नंडेचा मुलगा होता तुझ्या. हां हो हो, आठवलं मला. तर त्यावेळेस तू आमच्या मीनूला मागणी घातली होतीस, तुझ्या नंडेच्या मुलाला. माझी मीनू खूप आवडली होती आणि तू मागणी घातली होतीस तेव्हा की तुझी करायची इच्छा आहे का वगैरे, त्या मुलाला पसंत आहे ती मुलगी म्हणून. मी थोडा डोक्याला ताण दिला आणि मग मला आठवलं, हो, माझा तो नंदेचा मुलगा, त्याने तिला पाहिलं होतं लग्नामध्ये आणि त्याने सहज मला विचारलं होतं, काय गं ती मुलगी छान दिसते, बघ तरी विचारून. त्याला पसंत होती ती मुलगी बरं का. आणि मग मी सहजच तिला टोकलं होतं, काय म्हणतेस, करायचं आहे का मीनूचं लग्न? त्यावेळेस दोघंही नवरा बायको होते, मंगल आणि तिचे मिस्टर. नुकतीच मीनूला नोकरी लागली होती, 22वा वर्ष लागलं होतं तिला. गोरीपान, नाजूक, छान दिसत होती आणि दृष्ट लागण्यासारखी समोरून एकदम कोणालाही मन मोहेल अशीच दिसत होती ती. पण मीनू म्हणाली, छे छे, आत्ता तर कुठे लग्न, आत्ता तर कुठे तिचं नोकरी लागली आहे आणि इथून पुढे आता तिचं पॅकेज वाढेल आणि फक्त 22वा वर्ष लागले ग तिला, आता अजून 1-2 वर्ष तरी आम्ही काही बघणार नाही आहे. तिचे मिस्टरही म्हणाले, नाही नाही हो, तिला आत्ता नोकरी लागली आहे ना, इतक्या लवकर लग्न करून काय करणार, आम्ही थांबणार आहोत थोडा वेळ. बरं बरं. त्यांच्या मनातले विचार मला पटले. मी माझ्या त्या भाच्याला म्हटलं जाऊ दे, त्यांचा विचार काही दिसत नाही, आणि मी तो नाद सोडून दिला. हां, मला आठवलं एकदम, औरंगाबादला तेव्हा मी तिला विचारलं होतं. बरं बरं, काय म्हणते सगळं त्या गोष्टी आता 5 वर्ष झाली, झालं का मिलूचं लग्न? आणि माझ्या त्या नंडेच्या मुलाचं तर लग्नही झालं, त्याला एक मुलगी पण आहे बरं का. अगं बाई, हो का?
मंगल म्हणाली, अगं माझ्या मीनूचं अजून लग्न नाही झालं, तिच्यासाठीच मी तुला विचारत होते. मला हसू आलं. काय म्हणतेस, आता 5 वर्षापूर्वीची गोष्ट, आज कशी काय तू विचारतेस मला? काही नाही गं, आता तिचं वय झालंय, वाढलंय आणि 28-29 वय झाले बघ तिचं. पण हा मुलगा पसंत नाही, तो मुलगा पसंत नाही, हे करता करता दिवस निघून जात आहेत आणि मला इतकं टेन्शन येते म्हणून सांगते तुला. बरं, आता तोला मोलाची स्थळे मिळत नाही आहेत अगं. एखादा असतो 30 वर्षाचा वगैरे मुलगा, पण मग त्याचं पॅकेज कमी असतं आणि मग हे हिला पटत नाही. काय करावं मला काही समजत नाही बघ. मला तिच्या मनातली काळजी समजली. हे बघ मंगल, तू काय कर, ते 2-3 जे हे आहेत ना विवाह मंडळ, त्याच्यामध्ये नाव नोंदव आणि कामाला लाग बरं. 28-29 वय म्हणजे एखाद्या वर्षात आता लग्न जमलं पाहिजे बरं का. मी तिला जरा 2-4 शब्द सांगितले आणि फोन कट केला. दुसऱ्या दिवशीपासून मी माझ्या कामाला लागले बरं का. नंतर काम करता करता माझ्या मनात विचार आला, खरंच त्या दिवशी तिला मंगलच्या त्या मेनूला माझ्या भाच्यानी मागणी घातली होती, आपणही मागणी घातली, कुठल्या कुठे झालं असतं, लग्न होऊन गेलं असतं, मूल झालं असतं, ती तिच्या संसारात रमली असती, नोकरी चालू झाली असती. पण ते तिच्या आईवडिलांना पटलं नाही आणि त्यांनी ते स्थळ नाकारलं. थोड्या दिवसानंतर ही या अशा मुली ज्या आईवडील जे लग्नाला नकार देतात, या अशा मुली पुढे नोकरीमध्ये रमतात आणि आईवडील आपल्या कामात रमतात. 4-5 वर्षानंतर परत त्यांना जाग येते. आता मुलीचं वय वाढलं आणि ते वरसंशोधनाच्या मागे लागतात आणि मुलगी आपली नोकरीच्या मागे लागते. 5-6 वर्षानंतर थोडासा चेहराही रफ होतो, तिला काम करून करून थकवा आलेला असतो आणि मग तो पूर्वीचा जो तजेला असतो तो थोडासा कमी होतो. मग ती स्थळं बघता बघता एखादी मुलगी मुलाला पसंत करण्यासाठी मुलं बघते, हा 30-35 वर्षाचा, हा 36 वर्षाचा, मग त्याला कुठे केस आहे, डोक्याला टक्कल आहे, त्याला 50,000 पगार आहे पण थोडासा जाडा आहे आणि मग मुलगा काही पसंत पडत नाही आणि वरचेवर वय वाढत राहतं. मैत्रिणींनो, हे असं होत राहिलं तर अतिशय अवघड होतं नाही का? या मुलींना नेमकं कसं स्थळ पाहिजे हेच कळत नाही. सुरुवातीला चांगल्या दिसतात तेव्हा त्या पसंत करत नाहीत आणि नंतर त्यांना कोणी पसंत करत नाही. काय करावं? मुलीचे वय 30 वर्षाचे झाले की आईवडिलांना तर जास्तच काळजी लागते नाही का? तरीही त्या मुलींना वयात अंतर नको असतं. नंतर काही काही मुली तर मी अशा पाहिल्या आहेत की सरकारी नोकरी असेल तरच त्या मुलाचा बायोडेटा बघतात, नाहीतर बघत नाहीत. मग त्या मध्यम मुलांचे काय होतंय, हालच होतात ना.
मध्यम मुलांना मुलीच मिळत नाहीत आणि त्यांची लवकर लग्न होत नाहीत. आता प्रत्येकाला सरकारी नोकरी कशी असणार, हो की नाही? पण काही काही मुलींच्या अटीच अशा असतात की सरकारी नोकरी हवी, नंतर वयात अंतर नको. सगळा विचार करून या मुली कशातरी लग्नाच्या बोहल्यावर चढतात. आणि मग 29व्या 30व्या वर्षी जर लग्न जमलं, मुलगा असतो तो 30-35 वर्षाचा. बरं, लग्न झाल्यावर तरी यांचं सुरळीत सुरू होतं का आयुष्य? आणखी थोडे थांबतात मूल होण्यासाठी. आम्ही स्थिर स्थावर होऊ दे, आमचं गाडी असू दे, बंगला असू दे, असं म्हणून मूल होण्यासाठी त्या थांबतात. बरं, कसं तरी मूल झालं 36-37व्या वर्षी, तोपर्यंत त्यांचे सासू सासरे, सासू किंवा आई हे थकलेले असतात. बाळंतपण करायला त्या एवढ्या म्हणजे तब्येतीने तयार नसतात, तरी त्या बिचाऱ्या करतात. बरं, बाळंतपण झालं, एक 5-6 महिने झाले की परत त्या नोकरीला पळतात बाहेर. मग या सासवा किंवा त्या मुलींच्या आया या मुलांना सांभाळतात आणि असेच हे यांचे दिवस जात राहतात. मला असा प्रश्न पडतो, हल्ली 65-70 हे माणसाचं आयुष्यमान झालेलं आहे. हल्ली 80-90पर्यंत पण जगतात, पण सरासरी तारुण्य किंवा जी धमक असते ती 60पर्यंतच असते, नाही का? जर या मुलींचे 30-32 वर्ष जर लग्नाच्या आधीच गेले तर या मुली संसार कधी करणार? या मुली आनंदाने जगणार कशा? मनाला प्रश्न पडतो आपल्या, हो की नाही? यासाठी मला असे वाटते, मुलींच्या आईवडिलांनी आणि मुलींनीही तडजोड करायला शिकले पाहिजे. एखादं स्थळ आपल्याला जर दिसलं आणि कळालं तर तिथे जाऊन चौकशी केली पाहिजे. भले त्याची पॅकेज कमी असेल, एखाद्याला नोकरी सुरुवातीला लागली. आता आपण पूर्वी बघत होतो ना, लग्न पटापट जमायची, पण लग्न झाल्याबरोबर काही कोणाला चार आकडी पगार किंवा मोठं पॅकेज किंवा गाडी बंगला असं नसते. हळूहळूच ते वाढतं ना. तर हे मुलीच्या आईवडिलांनी जाणून घेतलं पाहिजे, नाही का? आणि मुलगा कसा आहे, ती माणसं कशी आहेत, नुसतंच फोन आला आणि मुलाचं वय इतकं आहे, मुलगा असा आहे, जाडा आहे, हे आहे, ते आहे, हे ऐकून फोनवर नुसतंच आपण बोलून ते सोडून नाही दिलं पाहिजे. मुलाच्या आईवडिलांनी पुढाकार घेऊन जाऊन प्रत्यक्ष बघून त्या मुलीला समजावून सांगितलं पाहिजे. आणि प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होईल हे तर शक्यच नाही. डावं उजवं काहीतरी असतं. 10 गोष्टी जर आपल्याला मनासारख्या पाहिजे असतील तर 1-2 गोष्टी सोडून द्याव्याच लागतात, नाही का? आणि ॲडजस्टमेंट ही करावीच लागते, तरच हा संसार होतो. आपले पूर्वीचे संसार कसे झाले? आईवडिलांनी मुलगा बघायचा आणि आपण त्या गळ्यात माळ घालायची, आपले संसार झालेच ना. पण हे मुलींना आजकाल पटत नाही. मुलींना आपले विचार आजकालच्या पटत नाहीत आणि या मुली काहीही ऐकण्यास तयार नसतात. पण आजकाल ही परिस्थिती इतकी वाईट झाली आहे, लग्नाचे वय वाढल्यावर मुलींना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. सहजासहजी मूल होत नाही, डॉक्टरांकडे जावं लागतं, ट्रीटमेंट घ्यावी लागते, हे सगळे सोपस्कार करावे लागतात आणि परत नोकरी, घर, संसार करता करता अर्धा आयुष्यच त्यांचं निघून जातं. मग त्या संसार करणार कधी? मैत्रिणींनो, आपल्याही आजूबाजूला या अशा मुली असतील, पालक असतील, आपणही त्यांना चार शब्द सांगावे. ऐकले कोणी तर ठीक आहे, नाही ऐकले तर सोडून द्यावे. पण हल्ली हे जे मुलींचं वय वाढले आहे हे अतिशय क्लेशदायक आहे आणि हे कुठेतरी थांबले पाहिजे. मुलींना वेळच्या वेळेवर जाणीव झाली पाहिजे आणि योग्य वयातच त्यांनी लग्न केलं पाहिजे. 22व्या वर्षी, 23व्या वर्षी जर लग्न केलं तर 30 वर्षापर्यंत, हल्ली तर काय एक किंवा दोन मुलं होतात, एकच मूल 30 वर्षापर्यंत ती जर मुलगी मोकळी झाली तर पुढचं आयुष्य तिला आनंदाने जगता येतं. पण हे कोणी सांगावे? तरीही मला असे वाटते की मैत्रिणींनो, आपण ह्या आजूबाजूला जे दिसतं त्यांना आपण आपल्या ज्यांना पटतं त्यांना सांगा, ज्यांना नाही पटत त्यांना सोडून द्या की लग्नाचं वय हे जास्तीत जास्त लवकरात लवकर लग्न केलं पाहिजे, मुलं झाली पाहिजे आणि त्यांचा संसारही योग्य झाला पाहिजे. माझ्या मनात जे विचार आले मी तुमच्या शेअर केले. योग्य वयात मुलींचे लग्न करा आणि बाकीच्या त्रासापासून मुक्ती मिळवा. मैत्रिणींनो, माझे मनातले विचार जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा.